नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज आपण चाललेलो आहोत शक्रतीर्थाला. या शक्रतीर्थाची आख्यायिका आपण पाहू. पूर्वी गौतम ऋषींचा आश्रम शरयू नदीच्या काठी होता. या आश्रमात नित्य अध्ययन आणि अध्यापन चालत असे. त्यांची पत्नी अहिल्या ही महापतिव्रता, पुण्यवान व अतिसौंदर्यवती अशी होती. तिच्या तेजाने चंद्रास शीतलता व सूर्यास तेज मिळत असे. त्यामुळे तिचा लौकिक त्रिखंडात पसरला होता. अनेक ऋषी, दरिद्री, वंध्या स्त्रिया अहिल्याच्या आश्रमात येत असत आणि तिची दृष्टी आपल्यावर पडावी म्हणून तिची साधना होईपर्यंत दरवाजात बसून राहायच्या. तिची पावन दृष्टी पडताच वंध्या स्त्रिया पुत्रवान होत, दरिद्री श्रीमंत होत, रोगी रोगातून मुक्त होत, पापी पावन होत असे. अशा प्रकारे तिचा लौकिक होता. हा लौकिक ऐकून देवराज इंद्र याच्या मनात तिच्याबद्दल संशय निर्माण झाला. इतके सामर्थ्य ज्या पतिव्रतेच्या योगाने प्राप्त केले आहे ते मी हनन करेन व तिची परीक्षा घेईन असे ठरवून मध्यरात्री त्याने चंद्रास सांगून ठेवले की नेहमीपेक्षा आज लवकर मध्यबिंदूपर्यंत येऊन जा, ज्यामुळे गौतम ऋषींना असे वाटेल की आज मला झोपेतून उठण्यास उशीर झाला आहे व नित्यकर्म आणि उपासना करण्यासाठी ते त्वरित निघून जातील. ते असा विचार करून मध्यरात्रीचा आश्रम सोडतील, त्यामुळे माझे पुढील कार्य सिद्धीस जाईल. देवराज इंद्राला वाईट कामी चंद्राने मदत केली होती. शास्त्र असे सांगते की चोरी करणाऱ्यापेक्षा चोरीस प्रोत्साहन देणारा हा अधिक दोषी असतो. परंतु स्वार्थामुळे व कामविकारामुळे बुद्धी भ्रष्ट होते ते खरे. या दोघांनीही हे अपकृत्य त्या ठिकाणी केले. चंद्राने विहित कर्म सोडून चुकीचा काळ दाखवला, त्यामुळे या भासास खरे मानून गौतम ऋषी आश्रम सोडून संध्यावंदनाला निघून गेले आणि या गोष्टीचा गैरफायदा इंद्राने घेतला आणि अहिल्याचे पातिव्रत्य भंग केले. सर्वज्ञ गौतमांना वेळेतील बदल व चंद्राचा उद्दामपणा लक्षात आला. रागारागाने ते आश्रमात आले आणि त्यांनी ज्यावेळेस पाहिले तेव्हा इंद्र त्या ठिकाणी प्रतिगौतम बनून खाली मान घालून उभा असलेला होता. त्यावेळेस गौतम ऋषी अतिशय संतप्त झाले आणि म्हणाले की कामवासनेपोटी तू केवढे घोर पाप केले आहेस. वेदमर्यादा ओलांडून न शोभणारे असे कृत्य केलेस. तुला माझा शाप आहे की तुझ्या सर्वांगाला भग पडतील आणि त्यामधून रक्त पू येऊन दुर्गंधी सुटून तुझे अमंगल होईल. अन्नासाठी तू व्याकुळ होऊन फिरशील. त्याचबरोबर चंद्राला देखील गौतम ऋषींनी शाप दिला.
शेवटी दोघांनाही आपण केलेल्या कृत्याची लाज वाटली आणि त्यांनी पश्चातापाने गौतम मुनींचे पाय धरले. आमचा उद्धार करावा अशी प्रार्थना सुरू केली. परंतु गौतम ऋषींनी क्रोध शांत झाल्यानंतर त्यांना उपाय सांगितला की नर्मदा किनारी जाऊन तुम्ही ज्यावेळेस तपश्चर्या कराल त्यावेळेस तुमचा उभयतांचा ताप कमी होईल. मग इंद्र आणि चंद्र दोघेही निराहारी राहून शिवपूजन नर्मदेच्या किनारी करू लागले. अशा प्रकारे कित्येक वर्ष या दोघांनी नर्मदेच्या किनारी तपश्चर्या केली. अंती नर्मदेची देखील माफी मागितली आणि पुन्हा असे अपकृत्य हातून होणार नाही अशा प्रकारची शपथ त्यांनी घेतली आणि त्या ठिकाणी शक्र तीर्थ नावाचे शिवलिंग स्थापन केले. अशा प्रकारे नर्मदेच्या किनारी चंद्र आणि इंद्र यांना गौतम ऋषींच्या शापातून मुक्तता मिळाली. या तीर्थावर जो कोणी जाऊन स्नान, दान, श्राद्ध, तर्पण करतो, शिवपूजन करतो, त्याच्या सर्व पातकांची होळी होते आणि शिवलोक त्यांना प्राप्त होतो. नर्मदे हर, हर हर नर्मदे. मानवी जीवनात आणि कलियुगामध्ये अखिल मानवजातीमध्ये केवळ 2 इंचाच्या रसना आणि वासना यामुळे सर्व काही अपकृत्य माणसाच्या हातून घडत आहे. याकरता या दोन्हींवरती विजय मिळवावा, परमेश्वराची भक्ती मनापासून करावी आणि स्वतःच्या मानवी जीवनाचे सार्थक करून घ्यावे, हेच आपण अशा आख्यायिकांमधून शिकले पाहिजे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.